जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत आहात. तर तुम्हा सर्वांना तर माहिती आहे, माझ्या छोट्या दिराचं लग्न ठरलेलं आहे आणि त्याच्याच लग्नाच्या बस्त्यासाठी आम्ही जात आहोत दादरला. तर इथे ट्रेनमध्ये एक खेळणं दिसलं होतं, तर अनार्यासाठी घेतलं. अनार्या खूप छान खेळत होती त्याच्यासोबत. मी आणि माझी सासूबाई लेडीज डब्यामध्ये होतो आणि बाकीचे सर्व जेंट्समध्ये होते. तर आता आम्ही दादरला पोचलेलो आहोत आणि एका हॉटेलमध्ये आलेलो आहोत. नवरी मुलगी आलेली नाही आहे, तर म्हटलं चला नाश्ता करून घेऊया. तर सर्वांनी मागवली होती पावभाजी आणि नवरदेव आणि त्याच्या मित्राने मागवलं होता मिसळपाव. तर त्यांची ऑर्डर पहिला आली, आमची आली नव्हती. तर अशा प्रकारे आम्ही नाश्ता करून खाली आल्यानंतर या दोघांची चाललेली आहे मस्ती. तर अद्वैतला उचलून घेतल्यानंतर अनार्याचा सुद्धा हट्ट चालू आहे आणि अजूनही नवरी मुलगी आली नव्हती, तर आम्ही टाईमपास करत होतो. तर बघा, आमची नवरी मुलगी पण आली आहे आणि ती शालूच्या ते चॉईस चालू आहे आणि ते शालूचे ढीग पडलेले आहेत. तर कोणता शालू घेते? हा आहे माझा मोठा भाऊ, ही आहे माझी वहिनी. आणि अशा प्रकारे इकडे मोबाईलमध्ये शूट करणं अलाउड नव्हतं, तरी देखील एक मी तुम्हाला झलक दाखवलेली आहे. आणि खूप उशीर झालेला आहे आणि त्यामुळे ना नवरदेवाचा बस्ता आम्ही पोस्टपोन केलेला आहे. तर संपूर्ण बस्ता वगैरे झाला आणि आम्ही जे जे हॉस्पिटलला गेलो होतो, आमचे एक रिलेटिव्ह आजारी आहेत त्यांना बघण्यासाठी. आणि आता आम्ही कोणत्या स्टेशनला आलो आहे तुम्हाला दाखवते. फार सुंदर असं स्टेशन आहे. आपले रिलेटिव्स हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे हे कळल्यानंतर मी लगेचच बस्ता उरकून त्यांना बघण्यासाठी जे जे हॉस्पिटलला गेले. आणि अद्वैतला खूपच बरं नव्हतं, तर त्याला आईबाबांसोबत घरी पाठवलं आहे मी. तर आता घरी जाताना अनार्याची बघा ट्रेनमध्ये काय मस्ती चाललेली आहे, एकटीच हँडल पकडून मजा घेत होती. तर ह्या व्हिडिओमध्ये मी नवरीची एक छोटीशी झलक तुम्हाला शॉपिंगची दाखवलेली आहे. मिनी व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.